बघा, लक्ष द्या, दोनची कसोटी कशी ओळखणार या संबंधित सांगतोय. बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 व 8 यापैकी एखादा अंक असतो किंवा एक अंक असतो, यापैकी एक अंक असतो, तिला दोनने निशेष भाग जातो. लक्षात येते? परत एकदा ऐकून घ्या. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 व 8 यापैकी एखादा एक अंक असतो, तिला दोनने निशेष भाग जातो. लक्षात येते सगळ्यांच्या? तर आता इथून पुढे दोनची कसोटी ओळखायला तुम्हाला सोपे जाणार. पुन्हा एकदा रिपीट करूया, दोनची कसोटी कशाला म्हणणार नेमकं? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 व 8 यापैकी एक अंक असतो, तिला दोनने निशेष भाग जातो. जर व्हिडिओ आवडला असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब.